संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या तासगाव विधानसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढाई होणार आहे. राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांचे चिरंजीव rohit patil हे sharad pawar गटाकडून पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांनी भाजपच्या Sanjay Kaka Patil यांना पक्षात घेऊन तिकीट दिलंय. rohit patil यांच्या राजकारणाचा श्री गणेशा करणारी आणि लोकसभेत पराभूत झालेल्या भाजपचे माजी खासदार Sanjay Kaka Patil यांच्या राजकारणाच्या अस्मितेची ही लढाई असल्याने यंदाची निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय time Maharashtra. आर आर आबांमुळे राज्यभर गाजलेल्या tasgaon-kavathe mahankal विधानसभा निवडणुकीमध्ये यंदा आबांचे चिरंजीव rohit patil आणि माजी खासदार Sanjay Kaka Patil यांच्यात अटीतटीची लढत होत आहे. ही निवडणूक पारंपरिक प्रतिस्पर्धांमध्ये होत असली तरी राज्य पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसमधील sharad pawar आणि अजित पवार यांच्या प्रतिष्ठेची सुद्धा ठरली आहे. आर आर पाटील यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील या दोन वेळा आमदार राहिल्यात. तासगावमधून महाविकास आघाडीतून आबांचे वारसदार दहा वर्षांपूर्वी निश्चित झाले होते. मध्यंतरीच्या काळात रोहित यांचे वय कमी होते आणि आता रोहित पाटलांनी वयाची पंचवीसी पूर्ण केल्यानंतर आमदारकीची तयारी सुरू केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर अंजनीच्या आबा गटाने वरिष्ठ नेते sharad pawar यांच्याशी निष्ठा कायम ठेवली आहे. स्वतः sharad पवारांनी त्यांची उमेदवारी जाहीर करून त्यांना पाठबळ कसे मिळेल यासाठी लक्ष घातल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे कवठे महांकाळचे नेते अजितराव घोरपडे यांनी संजय काकांना पाठिंबा दिलाय. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या आर आर पाटलांनी झेडपी ते आमदार आणि नंतर मंत्री अशी झेप घेतली. त्यांचाच वारसा आता rohit patil चालवत असून त्यांचीही नाळ सर्वसामान्यांसोबत जुळल्याचं दिसून येतंय. तर दुसरीकडे आर आर पाटील यांचे पारंपरिक विरोधक Sanjay Kaka Patil हे दोन वेळा खासदार राहिले. त्यांच्या मागे भाजपची तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद उभी आहे. दुष्काळी समजल्या जाणाऱ्या तासगाव मतदारसंघामध्ये म्हैसाळ टेंभू पाणी योजना ही महत्त्वाची योजना आहे आणि त्यावरून श्रेयवाद सुरू सुद्धा आहे. तर द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि त्यांचे प्रश्न या मतदारसंघामध्ये महत्त्वाचे ठरण्याची शक्यता आहे. सांगलीमधील इतर भागांची तुलना करत विकासाच्या बाबतीत तासगाव काहीसा मागे पडल्याचं चित्र आहे. या ठिकाणी मोठ्या उद्योगांचा अभाव आहे. तासगावमध्ये रोहित पाटलांच्या प्रयत्नामुळे कागदोपत्री एम I D C मंजूर झाली आहे, पण त्यासाठी निधीच दिला नसल्याने त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाहीये. आबा गटाची सूत्रे जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील यांच्याकडे प्रामुख्याने असली तरी चेहरा मात्र युवा नेत्याचा आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीतून ही जागा भाजपलाच मिळेल अशी चर्चा असताना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला ही जागा मिळाली आणि त्यानंतर माजी खासदार Sanjay Kaka Patil रिंगणात उतरले. दोन पाटलांच्या राजकीय लढाईमध्ये कवठे महांकाळचे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी आपली ताकद माजी खासदार Sanjay Kaka Patil यांच्या बाजूने लावली आहे.
लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून संजय काकांना नऊ हजार चारशे अकरा मते मिळाली. लोकसभेतील पराभवामुळे काकांनी मागील निवडणुकीमध्ये झालेल्या चुका टाळण्याचा प्रयत्न करत गेल्या दहा वर्षांपासून राजकीय विरोधक असलेल्या घोरपडेंशी जमवून घेत बेरजेचे राजकारण केलंय. तर रोहित हा तरुणांना आशादायक चेहरा जसा वाटतोय तसा आबांचा वारसा सुद्धा त्यांना लाभलाय. यामुळे ही निवडणूक अधिकच रंगतदार ठरणारी आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता तासगावकरांच्या मताचं दान rohit patil की संजय काका पाटलांच्या झोळीत पडणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. तर अशा प्रकारे सांगली जिल्ह्यातील tasgaon-kavathe mahankal विधानसभा मतदारसंघातील rohit patil की Sanjay Kaka Patil यांच्यातील लढत कोण जिंकणार, कोणाचं पारडं जड होणार, याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.